Audio Jungle. Audio Jungle.
क्षेत्र आळंदी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सांदिपणी गुरुकुल घुलेवाडी, पावबाकी, सुकेवाडी, खांजापूर पंचक्रोशीच्या वतीने श्रीक्षेत्र आळंदी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार नऊ अकरा दोन हजार पंचवीस ते सोमवार सतरा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन हरिभक्तपरायण रुईदास महाराज बर्गे, स्वरभास्कर हरिभक्तपरायण अनंत महाराज काळे व मृदंग अलंकार हरिभक्तपरायण राम महाराज पवळ हे परिसरातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ व भाविकांच्या मदतीने ह्या दिंडी सोहळ्याचे आयोजन करत आहेत. दिंडी सोहळ्याचे मार्गदर्शक म्हणून हरिभक्तपरायण सखाराम महाराज तांगडे हे काम पाहतील. सदर दिंडी सोहळ्यात हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील, हरिभक्तपरायण भागवताचार्य सोपान महाराज सानप, हरिभक्तपरायण श्रावण महाराज जगताप, हरिभक्तपरायण अशोक महाराज इलग, हरिभक्तपरायण कीर्तन केसरी अक्रूड महाराज साखरे आदींची कीर्तने व प्रवचने आदी कार्यक्रम होत आहेत. घुलेवाडी येथील सांदिपणी गुरुकुलचे दोनशे विद्यार्थी या सोहळ्यात सहभागी होत आहेत. सदर पायदिंडी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, सुकेवाडीचे उपसरपंच सुभाषराव कुटे, हरिभक्तपरायण विलास महाराज कुटे, सन्माननीय प्रदीपजी ढमाले आदींसह पंचक्रोशीतील सर्व संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी विशेष मेहनत घेतली आहे. लोकसंवाद न्यूज चॅनेल मार्गदर्शक पत्रकार संदीप सातपुते, सहप्रतिनिधी लव सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
रामकृष्ण हरी. मी राम महाराज पवळ. अत्यंत आनंद होत आहे की गेल्या दोन वर्षापासून सांदिपणी गुरुकुल घुलेवाडी, सुकेवाडी, पावबाकी आणि खांजापूर पंचकृषीमधून स संत श्री कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा समाधी सोहळा आळंदी या ठिकाणी जात आहे. तरी घुलेवाडी, सुकेवाडी ते आळंदी या पायदिंडी सोहळ्याचे आयोजन करत असताना दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस सतरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत दिंडीचा संपूर्ण कार्यक्रम आहे. तरी घुलेवाडी, सुकेवाडी आणि पंचकृषीतील सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
रामकृष्ण हरी. माऊली महावैष्णव कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त घुलेवाडी, पावबाकी, सुकेवाडी, खांजापूर या पंचक्रोशीतून ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं पायी दिंडी सोहळा सगळ्यांच्या सहभागातून आयोजित केलेला आहे. अत्यंत सुंदर असा पायी दिंडी सोहळा सांदीपानी गुरुकुल आश्रमातील दोनशे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत आणि घुलेवाडी, सुकेवाडी पंचक्रोशीतील भाविकांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होणार आहे. अत्यंत सुंदर असं नियोजन सांदिपणी गुरुकुल असेल, पंचक्रोशीतील सर्व भाविक असतील, हरिभक्तपरायण रोहिदास महाराज बर्गे, मृदंगाचार्य राम महाराज पवळ आणि आम्ही सर्वांनी अत्यंत सुंदर असं दिंडीचं नियोजन केलेलं आहे. तरी वारकरी संप्रदायातील भाविकांना विनंती आहे, या पायी दिंडी सोहळ्यामध्ये आपण सहभागी होऊन ज्ञानोबारायांच्या या समाधी सोहळ्याला येऊन आपल्या जीवनाची धन्यता करून घ्यावी. कारण चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, हे जे संतांचं सांगणं आहे ते आपल्या मनुष्य जन्माला आल्यानंतर आपल्या भाग्याच्या उदयाचं आहे. म्हणून आपण या दिंडीमध्ये सहभागी व्हावं असे सर्व वारकऱ्यांना या दिंडी समितीच्या वतीनं मी विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा त्यानिमित्तानं सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीक्षेत्र आळंदी पायदिंडी सोहळा सांदिपणी गुरुकुल आश्रम घुलेवाडी, सुकेवाडी, खांजापूर, पावबाकी या पंचक्रोशीच्या वतीनं याही वर्षी भव्यदिव्य असा पायदिंडी सोहळा पंचक्रोशीच्या वतीनं या ठिकाणी मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण राम महाराज पवळ, स्वर भास्कर अनंत महाराज काळे तसंच रोहिदास महाराज बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सुकेवाडी, खांजापूर, पावबाकी, घुलेवाडी या पंचक्रोशीचा पायदिंडी सोहळा साडेसातवा समाधी सोहळा संजीवन या ठिकाणी आळंदी या ठिकाणी होणार आहे. तरी आपल्या सर्व पंचक्रोशीतील सर्व वारकरी भाविक भक्तांनी या दिंडी सोहळ्यामध्ये मोठ्या भक्तिभावानं यामध्ये सहभाग घ्यावा आणि या समाधी साडेसातशे समाधी सोहळ्या संजीवन समाधी सोहळ्याचे साक्षीदार व्हावे आणि आपण सर्वांनी दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन भक्ती वातावरणाचा आपण लाभ घ्यावा ही आपणा सर्वांना विनंती. रामकृष्ण हरी.
माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.